तुमच्या थोड्याशा निष्काळजीपणामुळे मोठी दुर्घटना होऊ शकते. एका क्षणात होत्याचं नव्हतं होऊ शकतं. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पाहून अक्षरशः अंगावर काटा येईल. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अचानक एक चिमुकली रस्ता ओलांडण्यासाठी धावत येते. जशी ती चिमुकली रस्त्याच्या मधोमध पोहोचते, भरधाव वेगाने येणारी एक बाईक तिला धडक देऊन जाते. त्यानंतर ती मुलगी रस्त्यावर खाली पडते. पुढे लगेचच काही क्षणात दुसरी सुसाट वेगाने बाईक येते आणि पुन्हा त्या चिमुकलीला धडक देते. पुढे काही समजण्याच्या आत तिसरीही बाईक येते आणि तिला धडक देऊन जाते. आई चिमुकलीकडे धावत जाते आणि तिला उचलते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या अपघातानंतरही चिमुकली रडत नाही, तर पूर्णपणे बरी दिसत आहे. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, असा प्रत्यय या व्हिडिओमध्ये आलाय. हा धक्कादायक अपघात या महामार्गावरील CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.